सध्या सगळीकडे राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याची चर्चा ही जोरदार सुरू आहे. या सोहळ्याला अवघे काही दिवस उरले आहेत. दिनांक बावीस जानेवारी रोजी हा सोहळा पार पडणार आहे. तसेच या सोहळ्यासाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. सध्या सगळीकडे या सोहळ्याची जय्यत तयारी ही सुरू आहे. तर आता यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख Raj Thackeray यांच्याकडून देखील अयोध्येतील या सोहळ्यासाठी हातभार लावण्यात आला आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्याकडून अयोध्येतील हनुमान गढी येथील भंडाऱ्यासाठी मदत ही पाठवण्यात आली आहे. अयोध्येमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी तेवीस तारखेपर्यंत महंत कल्याणदासजी यांनी भंडारा आयोजित केला आहे. या ठिकाणी मनसेकडून दहा दिवसांच्या भंडाऱ्याची मदत ही केली जाणार आहे. ही मदत मनसेच्या कामगार सेनेचे अध्यक्ष डॉक्टर मनोज चव्हाण यांच्यामार्फत अयोध्येत येणाऱ्या भाविकांसाठी ही मदत पोहोचवण्यासाठी व्यवस्था सुरू करण्यात आली आहे. तर अलीकडेच मनसे अध्यक्ष Raj Thackeray सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केले होते. येत्या बावीस जानेवारीला राम जन्मभूमीवर राम मंदिराचा शिलान्यास होणार आहे. बलिदान झालेल्या लढलेल्या असंख्य कारसेवकांचे स्वप्न पूर्ण होतंय. महाराष्ट्रभर महाआरत्या करा, आनंद साजरा करा, पण लक्षात ठेवा आपल्या उत्साहाचा लोकांना त्रास होता कामा नये, असं आवाहन मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पुण्यातील एका कार्यक्रमात केले आहे. तर आता नुकतीच Raj Thackeray यांच्याकडून ही मदत पोहोचवण्यात आली आहे. तर अशाच ताज्या आणि नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की फॉलो करा. धन्यवाद.